काही जणांना याच्यामधले बदल जाणवत असतील, महाविद्यालयाच्या इमारतीमधले बदल जाणवत असतील, महाविद्यालयामधले शिक्षकांचे चेहरे बदललेले त्यांना दिसत असतील. हे बदललेले चेहरे हे फक्त चेहरे आहेत, बदललेली इमारत ही फक्त इमारत आहे, बदललेली माणसं ही फक्त माणसं आहेत. माणसं बदलत असतात, संस्था मात्र टिकून असतात. शिक्षक शिक्षण संचालित शिक्षण संस्था ही गेल्या कित्येक दशकांपासून परिसरामध्ये काम करत असलेली शैक्षणिक संस्था आहे. ही शैक्षणिक संस्थेबद्दल वेगवेगळ्या
समाजाचं कुटुंब असो, त्या सगळ्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याचा शिक्षक संचालित शिक्षण संस्था मोठी होण्यामध्ये हातभार. सुपा कुलकर्णी सरांनी ज्या वेळेला ही शाळा उभी केली त्यावेळेला 50 विद्यार्थी होती, 50 विद्यार्थी होते आणि आता 5.
किरण थोरात त्या दोघांना इतकं वाईट वाटलं की त्यांना ते जिथे आता काम करत आहेत ते त्यांची जबाबदारी त्यांना देऊन तिकडे त्यांना जावं लागतं. तर ते राकेशने तर मला अगदी पहाटे अगदी हे करून त्याला मला कळवलं, मला पत्र पाठवलं त्यांनी, सर मला यायचं होतं पण काय करू, मला गुजरातला अर्जंट जावं लागत आहे, मला माझी खूप इच्छा आहे, तरी पण मी बघतो माझ्याऐवजी कोणी जात आहे का. पण आपली शिकवण ही आहे की आपलं काम पहिल्यांदा, आपली प्रेमाची माणसं ही नंतर, प्रेमाच्या माणसांना आपल्याला नंतर भेटता येईल. तर मगाचाच प्रश्न की सगळ्यांना सगळ्यांची आठवण एकदम कशा करता आली मग
एज्युकेशन घेतलं आणि पुढे निघून गेलो. पण ही संस्था ही खूप त्यागाने आणि खूप कष्ट
कोविडच्या काळामध्ये झाली. ज्या वेळेला मला एकटेपण वाटत होतं तेव्हा एकटेपणामध्ये मी माझ्या जुन्या मित्रांना फोन करून सहज विचारलं.
सर्वांची. मला आई मी यापैकी कोणालाच ओळखत नाही. मग त्याला मी सांगितलं, अरे बाळा तू पहिलीत जाण्याच्या पूर्वी भरपूर शाळेमध्ये आम्हाला खूप खूप अशी उंच स्वप्न दाखवली गेली, उंच क्षितिज दाखवली गेली. कदाचित त्याच्यामुळेच मी आज इथे उभी आहे.
सांगायचं तू आज मला वडापाव खाऊ, मी तुला उद्या खावतो. म्हणजे सांगायचा मुद्दा असा की बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, खेळातील असतील, अभ्यासाचं ज्या वेळेस कदाचित परीक्षा यायची तर फक्त महिनाभर आपला अभ्यास चालायचा, परंतु वर्षभरात त्या NSSचा कॅम्प असो किंवा आपला
सन्माननीय सुपा कुलकर्णी सर यांच्या स्मृतीला मी अभिवादन करतो. सह्याद्रीच्या कडे कपारी.
दुसरा एक जे कॉलेज आहे ZN Memon म्हणून, तिथे ते आहेत. पण जोशी सर, शेंडे सर आणि फार म्हणजे सर्व सायन्सची मंडळी, याचं एक म्हणजे विशेष असं आहे की
त्याबद्दल फार काय बोलायची आवश्यकता नाही, कारण आपण या कॉलेजमधून शिकलोय. कॉलेज कसं झालं, मोठं झालं, म्हणजे आज या बिल्डिंगमध्ये जिथे आपण आज बोलतोय मी, ती बिल्डिंगच तेव्हा नव्हती मी कॉलेजला असताना.
एक ज्युनियर कॉलेज, एक सिनियर कॉलेज आहे आणि प्रत्येक ठिकाणी एक एक काही ना काही कार्यक्रम असतो, तिथे आमंत्रण असतं.
आमची 98-99ची बॅच, मी 98ला UR होतो आणि त्याच्यानंतर ती वास्तू, जसं नंदिनी सांगितलं की हा फ्लोअरच नव्हता. आल्यानंतर एक वेगळंच कॉलेजचं रूप बघायला मिळालं. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट बऱ्यापैकी झालेलं आहे.
Day 1 La, when I joined 1st June, day 1 I said that we will be having alumni association.
माझ्या समाजाचं अस्तित्व, माझ्या देशामध्ये अस्तित्व पूर्णपणे माझा खारीचा वाटा देत गेलो.
तर्फून आणि सगळ्यांनी इनफॉर्मल वेळ आता जास्तीत जास्त एकमेकांना.
बरोबर घालवा आणि जेवताना आणि कॉरिडॉरमध्ये एकमेकांशी संवाद साधा. Thank you so much once again and sorry.